ते कदम महाराज गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसः सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, मी शिवानी युवराज मळेकर. मी वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाटोदा येथे इयत्ता सातवी ब या वर्गात शिकत आहे. आज मी आपल्याला शिवचरित्र याविषयी काही सांगू इच्छिते, ते सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. सह्याद्रीच्या छाताडात नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडात नाथ भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत क्षत्रिय कुलावतंसः सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
जय. जय.
परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतम, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे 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 युगे. भगवंतांनी जणू या भारतभूमीला आशीर्वादच दिला होता. जेव्हा जेव्हा या भारतभूमीवर अधर्म, अनिती व दुष्ट वाटेल तेव्हा तेव्हा मी मी या भारतभूमीवर जन्म घेईल. आणि खरंच खरंच झालं की दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. आणि आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र या महाराष्ट्राला झाला, पुत्र या मातीला झाला, पुत्र या मातीला झाला. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळाला घाम फुटला, मावळ्यांच्या उठल्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजा राजा तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा भगवा फडकवला असता, तर मुघलांनी सुद्धा भगवा फडकवला असता. खरंच शत्रूलाही हेवा वाटेल.
असे होते आपले महाराज. आता हेच पहा ना, शाहिस्ते खानाला डायरी लिहायची सवय होती. शाहिस्ते खानाच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान बुर्जी असे होते. खानाने शिवरायांनी केलेल्या अनेक हल्ल्याचे प्रसंग त्यात नमूद केलेले आहेत आणि याच डायरीत खानाने आणखी एक घटना नोंदवली आहे. तो असे लिहितो की शिवराय आले तसे तुफान वाऱ्याच्या वेगाप्रमाणे लाल महालातून निघून गेले. थोड्या वेळाने गुंदल थांबली. शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत शाहिस्ते खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी बोटे छाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करीत म्हणाला, शिवाजीची माणसं तर तिला पळवणार नाही, आणि जरी पळवली असले तरी बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी तिची त्याच्या पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल. अरे कुठला हा विश्वास त्या दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. अर्थात ती मुलगी तेथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली. असंच खानाला मारल्यानंतर महाराज प्रतापगडावर गेले. प्रतापगडावर गेल्यावर जिजाऊंनी विचारले, शिवबा खानाचे काय झाले? महाराज उत्तरले, मासाहेब अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारले, त्याचे प्रेत कुठे आहे? महाराज उत्तरले, मा प्रतापगडाच्या पायथ्याशी. नंतर काय म्हणाले असतील हो जिजाऊ? जिजाऊ म्हणाल्या, शिवबा खान जिवंत होता तोवर तुझे त्याच्याशी वैर होते. खान संपला, आता तुझे आणि त्याचे वैरही संपले. तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला कोण्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. जा, जाऊन त्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि विजयाचे प्रतीक म्हणून तेथे कबर बांध. उगीचच प्रबोधनकार ठाकरे यांनी असे सांगितले नाही की बाबांना तुमच्या चंद्राला देखील डाग असेल, पण माझ्या शिवबाच्या चारित्र्यावर एकही डाग नाही. त्याच काळात एका रांजाच्या पाटलाने एका महिलेची अब्रू लुटली. ही बातमी महाराजांना समजली. महाराज म्हणाले, माझ्यासमोर हजर करा त्या रांजाच्या पाटलाला. आणि मग काय, त्या रांजाच्या पाटलाला महाराजांसमोर हजर केले. महाराज म्हणाले, याचे दोन्ही हात पाय कापा आणि चौरंग करा ह्याचा आणि भर चौकात बसवा. आणि मग महाराज जिजाऊंकडे वळाले. महाराज म्हणाले, मासाहेब आम्ही योग्य केले ना? जिजाऊ म्हणाल्या, शिवबा याचे पापच इतके मोठे आहे की तुम्ही याला मृत्यूदंड का नाही दिला तो? महाराज म्हणाले, आम्ही जर याला मृत्यूदंड दिला असता तर याचा विषय इथंच संपवला असता, पण आम्ही याला मृत्यूदंड न देता याला भर चौकात बसवले, कारण येणाऱ्या जाणाऱ्यांनी त्याला पाहावे आणि त्यांच्या लक्षात यावे की महाराष्ट्राच्या मातीमधल्या स्त्रीच्या पदराला देखील हात लावणाऱ्याचा असा रांजाचा पाटील केला जाईल, असा रांजाचा पाटील केला जाईल. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम म्हटल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असं वाटतं की खरं संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. बांधकर पगडी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते.
महाराज, तुम्ही दिलेली शिकवण हे महाराष्ट्र विसरले हो. मला असं वाटतं भल्यापाट उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्यात, माझ्या मनानं माझ्या अंतःकरणानं महाराजांना साद घालावी, म्हणावं, बोलावं, विचारावं की महाराज महाराज कशी धरली रे एवढी मोठी बलाढ्य धर तलवार. आजचा तुमचा हा मावळा सदा चहाचा कप हातात धरताना सुद्धा त्याचे हात लटके. काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. महाराज, तुम्ही दिलेली शिकवण हे महाराष्ट्र विसरले हो. मला असं वाटतं भल्यापाट उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्यात, माझ्या मनानं माझ्या अंतःकरणानं महाराजांना साद घालावी, म्हणावं, बोलावं, विचारावं की महाराज महाराज कशी धरली रे एवढी मोठी बलाढ्य धर तलवार. आजचा तुमचा हा मावळा सदा चहाचा कप हातात धरताना सुद्धा त्याचे हात लटलट कापतात. आजचा हा मावळा म्हणतो आम्ही दोन, आमचे दोन, आमच्या आत होतोय चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण. अशी परिस्थिती राजा महाराष्ट्राची झालीये. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. जाऊन विचारा त्या सह्याद्रीला, माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. मराठे, आपल्याला जर कोणी विचारलं ना मराठे या नावाचा अर्थ काय, तो कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठे या नावाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला शब्द म्हणजे जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा, आणि फक्त एक शिवबा. आपल्याला जर कोणी विचारलं ना की शिवाजी महाराज कोण होते, तर हेच उत्तर द्या. पासष्ट किलोची जो तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार सैन्यासोबत एकटा जो झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तान्हाजी. आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. दुश्मनाच्या छावणीत घुसून दुश्मनाचा कळस टाकून आणतो त्याचं नाव धनाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्याच्या नंदनवनाचे तोरण जो बांधतो ना त्यांचे नाव शिवाजी, त्यांचे नाव शिवाजी. धन्यवाद. शेवटी जाता जाता एवढेच बोलू इच्छिते, हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा हा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. जिथे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजेशु छत्रपती, आदर्श आमचे राजेशु छत्रपती. धन्यवाद.
धन्यवाद शिवानी. शिवानी, एक मिनिट.